तुम्ही बराच वेळ झाला उन्हात चाळीस वर्ष आपण ऊन सोसल अन्याय सोसलाय पण पुढची पाच वर्ष सावली ठेवण्यासाठी सावलीच्या छत्रछाईखाली ठेवण्यासाठी आज थोडा वेळ ऊन सोसलं तरी हरकत नाही पण ही गुलामगिरी अन्यायकारक जी चाललेली परिस्थिती पंढरपुरातली बदलायची असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागे आशीर्वाद देणं लोक काळाची गरज आहे या अनेक मान्यवरांनी बोलताना आपापल्या मनोगतात या शहराची परिस्थिती तुम्हाला सांगितली ज्यांनी चाळीस वर्ष सत्ता भोगली त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ काल तुम्ही बघितला असेल ऐकला असेल आपल्या भागातले विरोधी पार्टीचे एक आंतरराष्ट्रीय नेते आहेत खालचं काही तुमचं आमचं बोलतच नाहीत शहरातली धूळ नाही रस्ता नाही खड्डा नाही डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचा अध्यक्ष आता खाल्लं नाही काल तुम्ही बघा मी सांगतोय तर तुम्ही बघा तपासा काल काय बोलले एकशे पंच्याहत्तर कोटीचे रस्ते आणले दोनशे तीस कोटीचे अमुक आणले लाखात हजारात तर भानगडच नाही नाही आणि आता हवेत जमिनीवरच बोलायचं बंद केलंय त्याने त्याने वरून उड्डाण फुल सरगम चौकातन उड्डाण फुल काढायचा आणि अर्बनच्या अलीकडे आणायचा का अर्बन लाडायचं आहे इकडून उड्डाण फुल आणायचा तिकडे न्यायचा आता जमिनीवरच खड्ड्यावरच रस्त्यावरच धुळीच बोलायचं बंद केलंय आणि म्हणून जर ही प्रवृत्ती जर बंधून आज बदलली नाही आज जर दडपशाही गुंडगिरीला जर आपण नाही आज माझ्या माता भगिनी असतील किंवा या शहरात ज्या माझ्या मुले असतील ते शाळेला जाताना सुद्धा त्यांना मनामध्ये भीतीच वातावरण आहे आणि हे वातावरण माझ माय भगिनी इत आहेत ते जर बदलायचं असतील तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागं बंधूं तुम्ही राहावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे काल काय बोलले हे आंतरराष्ट्रीय नेते प्रिन्स चार्ल्स त्यांनी सांगितलं शहरात एकशे पासष्ट सीसीटीव्ही चालू आहेत किती एकशे पासष्ट सीसीटीव्ही त्याच्यावर पोलीस प्रशासन निगराणी राखतोय आम्ही ते त्याच्यावरची निगराणी राखतोय मग बंधूंना मला आपल्या माध्यमातून आणि या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा की शहरात जर एकशे पासष्ट सीसीटीव्ही चालू असतील तर या पंढरपूर शहरामध्ये गेल्या काही महिन्याखाली खाली लेकराचा नकला खून केला त्यामुळे तुमचे सीसीटीव्ही फुटेज फुटे गेले थोड्या दिवसापूर्वी माझ्या वडा समाजातला नावाचा वर्षाचा मुलगा इथून फक्त शंभर अंतरावरती तो मुलगा राहतोय त्याचा निगरून पद्धतीनं खून झाला त्यावेळी तुमचं सीसीटीव्ही फुटेज काय करत होतं ते तुम्ही काल का सांगितलं नाही आणि ह्यांच्यात कमी भर आहे हे जरा फेकते म्हणून वरण आंतरराष्ट्रीय फेकायला एक माणूस त्या ठिकाणी पालकमंत्री आणलाय काय म्हणले ते देशात आमचं सरकार आहे राज्यात आमचं आहे खाली पण आम्हाला द्या मग तुमच्या देशात सरकार होत राज्यात तुमचं सरकार होत तर पंतप्रधान आवास योजनेचे बंधुन या शहरातले जवळ जवळ पंतप्रधान आवास योजनेतला पहिला टप्पा आठशे ब्याण्णव घरकुलाचा त्या ठिकाणी मंजूर दोन हजार एकोणीस ला झाला विधानसभेच इलेक्शन दोन हजार एकोणीस च डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी ताबडतोक त्याच उद्घाटन केलं भूमिपूजन केलं आणि ते आठशे ब्याण्णव घरकुलाची परिस्थिती बंधुनो बघा आज नि निकृष्ट दर्जाचं पूर्ण नियंत्रण जिथं त्या ठिकाणी मी फुटेज तुम्हाला दाखवू शकतो शूटिंग तुम्हाला दाखवू शकतो त्या ठिकाणची तुम्हाला एक दोन दिवसात सगळ्या शहरातल्या नागरिकांच्या पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमचा एक सेवक म्हणून आमची असणार आहे पाण्यात ती घरं आणली आठशे ब्याण्णव घरं म्हणजे साधारणतः पहिल्या टप्प्यातली आठशे ब्याण्णव मग तुम्ही हजारो लोकांच्या जीवाशी खेळायचं काम जर मग तुमचं केंद्रात तुमचं सरकार होतं राज्यात तुमचं सरकार होतं आणि मग जर तुमचं इथं नगरपालिकेमध्ये दे देखील सरकार असताना जर या तुम्ही करू शकला नाही तर मग आता कशासाठी तुम्ही कोणत्या त्या ठिकाणी मागताय मला वाटलं होत काल पालकमंत्री आल्यावर इथल्या धुळीबद्दल बोलतील इथल्या खड्ड्याबद्दल बोलतील इथल्या आमच्या नदीच्या नदीमध्ये पडलेले त्या ठिकाणी खड्ड्या आणि चाव पात्रामध्ये अनेक त्या ठिकाणी भाविक असतील इथले नागरिक मृत्युमुखी पडले त्या बाबतीत त्या ठिकाणी बोलतील पण पालकमंत्र्याला ते बोलण्याचं त्या ठिकाणी धाडच झालं नाही पालकमंत्री काय म्हणले स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूरसाठी आम्ही काम करतोय अरे ज्या वारकऱ्यांची तुम्ही त्या ठिकाणी काल तुमच्या सभेमध्ये नावं घेतली आज आपल्या पंढरपूर शहरात कुठल्याही चौकात त्या ठिकाणी फिरून बघा जे वारकरी उभा आहेत आहेत त्याच्यावरती दोन -दोन तीन -तीन त्या ठिकाणी धुळीचे थर ले ले। थर साठलेले धुळीचा देखील तुम्हाला पुसण्याचा अवधार या नगरपालिकेच्या माध्यमातून तुमचं सरकार असताना झालं नाही आणि मग तुम्ही पुढची सत्ता मागण्याचा तुम्हाला बंधुनो अधिकार त्या ठिकाणी कोणत्या गोष्टीचा असणार आहे हे भूमिका तुम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे पालकमंत्री काय म्हणले हे हो। चार्ल्स नेहमी काहीतरी काम सांगायला आम्हाला येतात म्हणले त्यांनी एकवीस दिवसापूर्वी बंधून एक काम सांगितलं हो का त्यांच्या नावाचं याच पत्र आहे दोन अकरा दोन हजार पंचवीस ला या राज्याचे उपमुख्यमंत्री कार्तिक वारीला त्या ठिकाणी पंढरपूरला एक तारखेला आणि दोन तारखेला उपस्थित होते बंधुनो त्यामध्ये त्यांनी पंढरपूर शहरात नाम संकीर्तन सभागृहाच्या साठी वीस कोटी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे बंधुनो दोन हजार सोळा साली नाम संकीर्तन त्या सभागृहाच भूमिपूजन झालं तत्कालीन मंत्री मुनगंटीवार साहेबांच्या उपस्थितीत झालं आज जवळजवळ दो, दोन हजार सोळा पासून दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ वर्ष झालं पहिल्या टप्प्याला पंचवीस कुठे आले दुसऱ्या टप्प्याला पंचवीस कुठे आले तिसऱ्या टप्प्याला आले चौथा टप्पा त्यांना वीस कोटीचा मागणी केलाय म्हणजे यांचं घर यांचं काय बांधायचं असलं की यांचं एक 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 टप्प बंधून बाहेर येत आहेत आणि मात्र आपला नाम संकीर्तन त्या ठिकाणी सभागृह किती दिवस दिवसात तु, तुम्ही त्या ठिकाणी पार पाडू शकता हे सांगायला तुमच्याकडे अवदार येणार आणि म्हणून ती भूमिका जर बदलायची असतील ही माणसं जर खड्यासारखी बाजूला सारायची असतील तर त्या नाम संकीर्तन या सभागृहाच्या बद्दल मला बंधून एक आवर्जून माहिती सांगायच्या या नाम संकीर्तन या सभागृहाच टेंडर बंधून तुकाराम लोंडे नावाच्या एका ठेकेदाराला मिळालं होत पण त्या ठेकेदाराच्या आणि प्रिन्सन तो छोटा प्रिन्स यांच्या देवाणघेवाणी फिसकटलं आणि फिसकटल्यानंतर त्याला एका दिवसात ब्लॅकलिस्ट करण्याचं काम या मुजोवर त्यांच्या या काळामध्ये झालं आणि दिलं कुणाला माहित आहे टेंडर जशी लाडकी बहिणी या सरकारनं आणली तसा लाडका ठेकेदार एक योजना आणली आहे खिलारे नावाच्या त्या ठेकेदाराला ते नाम संकीर्तन सोहळ्याचं त्या ठिकाणी काम देण्यात आलं था। त्याच खिलाऱ्यानं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम बंधून केलंय ज्या टेंडरनं तो मुंबईचा आहे त्यांनी या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या पंढरपूर मधल्या काम केलं एकशे नऊ कोटीचा पाणी पुरवठ्याचं काम देखील त्याच टेंडरनं केलं इकडं पाणी पुरवठ्याचं काम करत करत धाकट्याच्या ग्लासात पाणी होतं धाकट्याच्या ग्लासात पाणी होतं तिथं नाम संकीर्तन सोहळ्याचं त्या ठिकाणी सभागृहाचं काम देखील याच ठेकेदारांनी घेतलं मात्र या ठेकेदारीच्या टक्केवारीत नेत्यांची घर बांधून झाली पण नाम संकीर्तन आमचा त्या ठिकाणी सभागृह अजून पार अजून वीस फुटीची मागणी केली आहे वीस फुटी त्यांना काय सांगितलंय लाईटच दिवाबत्ती लाईट कंपाऊंड याच्यासाठी वीस फुटी अजून म्हणजे नऊ वर्ष झालं या सभागृहाचं त्या ठिकाणी काम सुरू आहे अजून काम कधी होईल किंवा कधी करणार हे सांगायचं सांगू शकत नाहीत आणि म्हणून ही जर भूमिका बंधून बदलायची असेल तर मला तुम्हाला आवर्जून त्या ठिकाणी विनंती करायची उभा राहणाऱ्या नेत्यांच्या घरापर्यंत रस्ते आम्ही केलेत <laughs> आम्ही अनिल दादा आहेत काय का, का, अजून कोणी तुम्ही जावा <laughs> आम्ही जे राहतोय त्या घरापर्यंत तुम्ही शूटिंगचे पत्रकार बंधू आहेत कॅमेरे घेऊन जावा आमच्या घरापर्यंतचे रस्ते त्या ठिकाणी बघा आम्ही सेवक म्हणून काम करत असताना मायबाप जनता सर्वस्व मानून काम केलंय के पण तुम्ही नगरपालिकेच्या सर सरकारचा सत्तेचा वापर करून तुमच्या घराचा कलर किंवा त्या ठिकाणी गिलावा व्हायच्या अगोदर जर दोन पदरी रस्ता घरापर्यंत जायचा होत असेल आणि धूळ पेक करत असाल आणि रस्ता दोन पदरी करत असताना गोर गरिबाची घरं दारं कंपाऊंड देखील पाडण्याचं काम केलं माझे पत्रकार बंधू कुलकर्णी म्हणून पत्रकार आमचे आहेत त्यांचे कंपाऊंड आणि घर पाडण्याचं काम चा, का चा, चा। तर मालकांच्या घराकडे जाण्याला रस्त्याला अडथळा निर्माण होतोय बंधू ते व्यवस्थित जाऊ शकत नाहीत त्यांना खड्ड धूळ चालत नाही त्यांना डोळ्याला ऊन चालत नाही गॉगल घालून प्रचार करतात बघितलं असेल शूटिंग बघा फोटो बघा नाही ऊन चालतच नाही हो आणि म्हणून हे जर बदलायचं असेल बंधुळो तर उद्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमाग तुम्हाला खंबीरपणे उभं राहण्याची काळाची त्या ठिकाणी गरज आलेली आहे आणि म्हणून ज्या चुकीच्या गोष्टी तुम्ही सांगत आज आज पालकमंत्र्यांनी आणि या नेत्याने पंढरपूर शहरातल्या नगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती देखील काल बोलायला पाहिजे होती तुम्ही आमच्या आरोग्याच्या विषयी नगरपालिकेचा चालू असलेला दवाखाना बंद पाडून स्वतःचे दवाखाने भरण्यासाठी आणि इथली नगरपालिकेची शाळा चांगली चालली तर माझ्या गोरगरिबाची सर्वसामान्यांची मुलं तिथे शिकतील आणि आम्ही उभा केलेल्या शाळा बंद पडतील या पापात इथल्या शाळा बंद पाडण्याचं चा काम त्या ठिकाणी केलं मग तुमच्या घराकडे जाणारा रस्ता दोन पदरी होतोय तुमच्या कर्मयोगी शाळेकडे जाणारा रस्ता डिवायडर बांधून दोन पदरी होतोय आणि पुढं मात्र जाणारा त्या ठिकाणी त्या कर्मयोगीच्या पुढे जाऊन तुम्ही बघा बंदू मी सांगतो म्हणून बघा पुढच्या नगरामध्ये जाताना शंभर मीटर तो रस्ता बंद आहे पलीकडच्या नगरामध्ये राहणाऱ्या लोकांना तीन ते चार किलोमीटर इसबाव इथनं फिरून शहरामध्ये यावं लागतं पण कर्मयोगीला मात्र रस्ता त्यांच्या सरकारच्या काळात त्यामध्ये होऊ शकतो आणि म्हणून घराकडे जाणारा रस्ता सुद्धा पन्नास मीटर नंतर बंद आहे पुढच्या राहणाऱ्याला रस्ता मागायचा नाही मागायचा मागितल्यानंतर मग वेगळी भूमिका तोला दाखवतो बघतो पण दाखवायचं आणि बदलायचं दिवस बदून गेलेला आहे गुंडगिरी वाईट प्रवृत्तीला थारा न देण्याची उद्याची निवडणूक आहे जे आज आरोप करतायत ना काल प्रिन्स चार्ल्स बोलले कुणावर दमदाटी करू नका अरे रावी करू नका अरे दमदाटी करायला येते तुम्हाला ये कुठल्या चौकात यायचा तिथे ही उद्याची निवडणूक तुम्ही इथल्या मायबाप जनतेसाठी काय करणार आहे काय केलं ही सांगायची निवडणूक आहे कुणी दमदातीची चुकीची भाषा जर वापरायचा प्रयत्न केला तर आज या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी सांगतो मी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना देखील कळवलंय पोलीस प्रशासनाला देखील कळवलंय चुकीची भाषा आणि चुकीची पद्धत जर कुणी वापरली तर भारत या अंगामध्ये आहे त्या ठिकाणी राहणार नाही मी हात जोडून मत मागतोय आशीर्वाद मागतोय पुढची पाच वर्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार तुमच्या पुढे विजन घेऊन येत आहेत आम्ही काय केलं नाही काय करू हे सांगतायत मात्र तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर काय हातात घेण्याचा प्रयत्न केला तर गात भालकेच्या एवढे तुवा त्या बाबतीत जर आरेला कार्य आम्ही कधीच म्हणलो नाही आज ही तर जी या फेरीला प्रचंड मायबाप जनता बंधून आज उपस्थित आहे का कशासाठी उपस्थित आहे अनेक जण म्हणले भालकेत संपलेत बालकेच काय आहे अरे बालके तुमच्या बापाला संपू शकत नाही कारण बालकेनी कुणावरती अतिक्रमणाचे त्यांनी पाप केलं नाही बालकेनी कधी कुणावरती गुंडगिरी दादागिरी त्या ठिकाणी केली नाही बालकेनी कधी वेगळ्या भूमिकेतन तुमच्या जागा देतो का आरक्षण टाकून कधी भालकेनी भालकेंच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं नाही भालकेनी इथलं सेवेच्या भूमिकेतन काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून उद्याची निवडणूक लोकांच्या नूक, नूक, अडचणीवरती तुम्ही मांडली पाहिजे मात्र आज जे, जे, मात जे दबावाचं बंधून राजकारण सुरू आहे चाळीस वर्षाच्या इतिहासात पालकमंत्री कधी मुलाखतीला आलेला बघितलं आणि ते कालचं इथलं म्हणतोय मी केलं हे मी केलं ते मी केलं अरे तुम्हाला न्यू त्या ठिकाणी आणि नगरसेवक निवडायचा अधिकार तुमच्याकडे ठेवला नाही वरून बस म्हणले की बसता उठ म्हणले की उठता आणि मी केलं पण ही ब्रह्मांड नायक पांडुरंगाची आणि साधू संतांची नगरी आहे आज तुम्ही धोरीवरती न बोलता दोन तीन दिवस झाले इथले नागरिक धुळेवरती बोलायला लागले म्हणल्यानंतर जे महापुरुषाचे बंधू विकास आघाडीच्या माध्यमात जिजाऊ साहेबांचा असेल अहिरांचा असेल किंवा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा आताच बसके मेंबरनी सांगितल्या पद्धतीनं बाळासाहेब माळी देखील सकाळी त्या ठिकाणी उपस्थित होते समाज बांधवांची अनेक गेल्या वर्षापासूनची मागणी होती की ज्या महामानवानं क्रांतीबाई क्र क्रांती सूर्य महात्मा फुले आणि ज्योती सावित्रीबाई फुलेने आम्हाला मुलींच्या शिक्षणासाठी त्या ठिकाणी जे योगदान दिलं त्यांची प्रेरणा मिळावी म्हणून पूर्णाकृती पुतळा व्हावा म्हणून मागणी करत होते पण पण दुर्लक्ष काम त्यांच्याकडून झालं शब्द दिला होता तीर्थक्षेत्र विकास आघाडीला सत्ता द्या तुमचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो दोन हजार अकराला ला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं सरकार बंधून दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा आणि सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा त्या ठिकाणी पार पडला मात्र सोहळा पार पडल्यानंतर त्याची डागडुजी त्याचं त्या ठिकाणी जे सेवा बजावायला पाहिजे होती ती नगरपालिकेने किती वेळा केली हे तुम्ही या चौका चौकामध्ये येऊन सांगायला पाहिजे अरे लोकशाही अन्नाभाऊसाठी ज्यांनी त्या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यामध्ये असेल किंवा इथल्या आमच्या महाराष्ट्र स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्र पेटवण्याची भूमिका पार पडली त्या अण्णाभावच्या त्यांच्या पुतळ्याबद्दल सुद्धा नीच प्रवृत्तीने राजकारण त्या ठिकाणी केलं नानांनी त्या ठिकाणी नागेश यादव असतील अनेक त्यातले बंधूंनी तो पूर्णाकृती पुतळा मागितल्यानंतर पूर्णाकृती पुतळा बंधून शहरामध्ये वाजत गाजत आणून गेल्या अनेक वर्षापासून बंदिस्त परिसरात बंदिस्त त्या ठिकाणी ठेवण्याचं पाप त्या ठिकाणी केलं का पुतळा बसल्यानंतर ना श्रेय ही प्रवृत्ती वाईट प्रवृत्ती त्या ठिकाणी काम म्हणून ही प्रवृत्ती बदलायला बदलून त्या ठिकाणी आलोय व्यंकटेशजी कुलकर्णी साहेबांनी सांगितलं काल खर तर पालकमंत्री आणि या प्रिन्स चार्वेल्सनी त्या मंदिर परिसरामध्ये फेरी काढत असताना तिथल्या नागरिकांचं म्हणणं काय हे ऐकायला पाहिजे होत त्यांची भूमिका काय आहे हे ऐकून घ्यायला पाहिजे होत पण आमच्याकडे सरकार आहे आम्ही दबावून चिरडून मारून तुम्हाला हाकलून काही करू शकतोय या भूमिकेतनं जर कोण उतरत असेल अरे तुम्ही कॅरिडॉरच्या माध्यमातून आमचं म्हणणं तरी काय आहे हे ऐकून घ्या आम्ही पंढरपूर कधीच विकासाच्या विरोधात नाही परंतु एकोणीसशे ब्याऐंशी ला त्या ठिकाणी मास्टर प्लॅनच्या नावाखाली अनेक गर उद्ध्वस्त करण्याचं काम केलं त्रेचाळीस वर्षानंतर तर मास्टर प्लॅनच्या नावाखाली बाधित झालेली अनेक कुटुंब आज विस्थापित नगरमध्ये तुम्ही जाऊन बघा त्यांची काय परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती त्रेचाळीस वर्षानंतर जर तिथील तिथं असेल तर तुम्ही उद्वस्त करून करण्यापेक्षा नदीपात्रातली स्वच्छता कारण आज एकीकडं तुम्ही वारकरी आणि वारीच्या बाबतीत बोलत असताना माझ्या ब्रह्मांड नायक पांडुर पांडुरंगाच्या बाबतीत जर बोलत असताना तुम्ही महिला मिश्रित पाणी पाजण्याचं काम जे भाविक मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी येतो आपल्या माता भगिनीला प्रसाद तीर्थ म्हणून ते ती पाणी बाटली मध्ये घेऊन जात असताना महिला मिश्रित पाणी जर ते घेऊन जात असतील तर आपल्याला खाली शर्मेने मान त्या ठिकाणी खाली घालावं लागते ही परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी बदलू शकत नाही आणि मग तुम्ही त्याच्यावरती कॅरियरचा बाबतीत बोलत असताना मला தாம் वेंकटेश आणि तिथल्या मंदिर परिसरातल्या नागरिकांना आवाहन ना आणि विनंती करायचे विधानचपे वेळी पण मी त्या ठिकाणी येऊन सांगितलं होतं की लोकप्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून काम करणारा असावा तो फक्त तुमच्या समाधानासाठी तुमच्या सोबत म्हणणारा ना नाही तर तुमच्या अडीअडचणीला सोबत नाही तर दोन पावलं पुढं जाऊन तुमच्यासाठी लढणारा भांडणारा आणि बेडणारा असला पाहिजे मात्र त्यावेळी विधानसभेच्या वेळी अनेक वे नागरिकांनी सांगितलं जी काय आमची चूक झाली आणि बंधुनो काल जे मोठेपणानं विकासाच्या बाबतीत बोलत होते सांगत होते त्या लोकांच्याकडं मंदिर परिसरातले नागरिक बंधुनो गेले या प्रिन्स चार्ल्सकडे गेले होते त्यावेळी काय बोलले माहीत आहे तिथं अनेक माता भगिनी उपस्थित आहेत त्यांच्या मला ते बोललेले सांगायला देखील लाज वाटते लाज, लाज, लाज। काय बोलले व्यंकटेश जे असतील किंवा तिथले अनेक व्यापारी नागरिक त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं की आमच्यावर हे अन्याय अत्याचार होतोय आमच्या विकासाला विरोध नाही आम्हाला चर्चेला बसवा समोर बोलवा इथं काय करणार आहे चर्चेतनं मार्ग निघू शकता पण उद्धवस्त करू नका पाप करू नका त्यावेळी प्रिन्स चार्ज काय म्हणले माहित आहे तुमच्या आयुष्यात जेवढा पैसा तुम्ही बघितला नाही तेवढा तुम्हाला बघायला मिळतोय आणि दुसरं वाक्य बंधून त्यांनी वापरलं प्रिन्स काय वापरलं माहित आहे सरकार आणि प्रशासन तिथल्या नागरिकांच्या वरती तिथल्या व्यापाऱ्यांच्या वरती बलात्कार आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणारा हा नीच प्रवृत्तीचा तुम व्यक्ती इतकी नीट मला माफ करा माता बघिनी सांगायला देखील मला लाज वाटते इतकी चुकीची प्रवृत्ती कर, त्या ठिकाणी आणि ही तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी माहित आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणार ही पुढची प्रवृत्ती त्याचबरोबर सैनिकाच्या बाबतीत माझ्या त्या ठिकाणी जो स्वाभिमान आहे आमच्या सैनिक सीमेवरती लढणाऱ्या स्वाभिमाना सैनिकाबद्दल या प्रवृत्तीनं जी गा वखली तीच तिथल्या व्यापाऱ्यांच्या बद्दल नागरिकांच्या बद्दल जर असं मत मांडत असेल तर तिथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना मला हवाना आणि वेंकटेश जी आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की भारत नार आणि शेवटच्या स्वच्छता सांगितलं होतं की कुणावरती अन्याय अत्याचार करत असताना मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून म्हणून काम करेन म्हणून सांगितलं होतं तीच भूमिका आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीची असणार आहे भविष्यात तुम्ही त्यासाठी आशीर्वाद द्या विकास कामाच्या बाबतीत माझ्या सर्वसामान्य नागरिकांना विचारून चर्चेतनं त्या ठिकाणी मार्ग काढावा ही आमची मनोधारणा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी उद्याच्या दोन तारखेला निवडणूक आयोगाचे नवीन नियम आहेत पक्ष वाढला पाहिजे आणि अपक्ष आणि लोकशाही त्या ठिकाणी संपली पाहिजे ही भूमिका काही त्या ठिकाणी मंडळींची आहे त्यामुळं आपल्याला अधिकृत चिन्ह सव्वीस तारखेला बदलून मिळणार आहे पण आपलं चिन्ह एकदा मिळालं की ते रस्त्या रस्त्यावर धावल सहा सात हजार चिन्ह रस्त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातनं धावतील मी निवडणूक आयोगाच्या नेमाप्रमाणे त्याचं नाव तुमच्यासमोर अधिकृत सांगू शकत नाही मतदाना दिवशी कदाचित आपण तर त्यातच जाणार आहे पण पुढचा सुद्धा त्यातच येईल त्या माझ्या बांधवांना देखील विनंती आहे की हे चिन्ह निवडत असताना सिलेक्ट करत असताना ज्या तुम्ही संकटाला तोंड देत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताय त्या बांधवांच्या हितासाठी असेल इथल्या टांगे चालकांच्या हितासाठी असेल मंदिर परिसरात बसणाऱ्या माझ्या छोट्या छोट्या माळा माळागण बुक्का प्रतीक म्हणून ठिकाणी चुडा विकणाऱ्या माझ्या माता भगिनींच्या लढ्यासाठी असेल इथल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी असेल इथलं धूळमुक्त पंढरपूर खड्डेमुक्त पंढरपूर असेल आणि या सगळ्या विकासाच्या कामासाठी ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीची लढाई आहे त्या लढाईमध्ये बंद दुनो, आज तेवीस तारीख आहे मोजून आपल्याकडे आठ दिवस आहेत त्या आठ दिवसात आपण मनापासून काम करावं पुढच्या सेवक या नात्यानं आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माझ्या अर्धांगिनी तुमच्या समोर आशीर्वाद मागण्यासाठी आहे नानांच्या जाण्यानंतर पाच वर्ष प्रतिकूल परिस्थितीत या शहरातल्या अनेक समस्या आल्या अनेक अडचणी आल्या कुठं मंदिर परिसरात बसणाऱ्या माता भगिनीवरती प्रशासनाचा त्रास झाला रिक्षा चालकावर कुठं त्रास झाला टांगे चालकावरती कुठं त्रास झाला व्यापाऱ्यांवरती कुठं अन्याय अत्याचार करण्याचं काम त्या ठिकाणी केलं त्या ठिकाणी भगीरथ कमी पडला असेल पण माझी अर्धांगिणी पत्नी म्हणून नानांचा विचारधारा पोचवण्यासाठी ती कधीच कुठं कमी पडली नाही तिला तुमच्या आशीर्वादाची पाठबळाची त्या ठिकाणी पाठिंब्याची आशीर्वादाची गरज आहे तिच्या कामाची आशीर्वादाची तळमळीची पद्धत तुम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे ती माझी पत्नी म्हणून नाही तर ती सेविका म्हणून भविष्यात त्या ठिकाणी काम करेल एवढं अभिवचन या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी देतो आणि प्रिन्स चार्ल्स पालकमंत्री आणि नेते मंडळींना आव्हान आणि विनंती आणि तुम्हाला सांगणं एवढंच की येणाऱ्या काळामध्ये या आठ दिवसामध्ये सांगण्याचा मुद्दा त्यांच्याकडे कुठलाच नाही धूळ कमी करू शकले नाही खड्डेमुक्त नाही इथल्या भयमुक्त ते करू शकणार नाहीत आणि म्हणून फक्त ज्यावेळी विकासाचा व्हिजनचा मुद्दा त्यांच्याकडून हातात ते फक्त जातीपातीवरती समाजा समाजावरती येणाऱ्या आठ नऊ दिवसामध्ये उतरतील पण मला आपल्याला विनंती करायची आहे भालके बहुजन समाजाच्या हितासाठी लढणारं व्यक्तिमत्व आहे कधी जातीपातीच्या राजकारणात कधीच आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही शेवटच्या टोकापर्यंत भूमिका घेतली नाही आणि ती भूमिका घेऊन जाण्यासाठी इथल्या मला आव्हानाने आणि विनंती करायची आहे जात पात पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन एकत्र एक पंढरपूर करून म्हणून विचार करा अखाद्यात गाडी रा, जात असताना कुणा एका जातीची समाजाची त्या ठिकाणी जात नाही धूळ माझ्या शरीरात जात असताना माझ्या घरात राहणाऱ्या लहान मुलं असतील वय वडीलधारी असतील त्या ठिकाणी आठवड्याला दवाखान्याचा किती खर्च त्या ठिकाणी धुळीमुळे होतोय हे तपासून बंधून त्या ठिकाणी बघा आणि म्हणून धूळ जात बघून समाज बघून त्या ठिकाणी नाकातोंडात जात नाही आणि म्हणून या बहुजन समाज माझ्या पंढरपूरकरांना विनंती करायची आहे की जातीपातीचं त्या ठिकाणी कोण राजकारण करत असेल तर ही कड्यासारखी प्रवृत्ती बाजूला सरण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करा आणि ती सारल्यानंतर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सर्व पस्तीसच्या पस्तीस एक जागा बिनविरोध झाली त्या बिनविरोध झालेल्या माझ्या आईच्या ठिकाणी आहेत त्यांना त्यांना देखील देखील मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि भविष्यात आमच्या या पस्तीस आणि नगराध्यक्षांच्याच बरोबर काम करायचं आहे आणि म्हणून त्यांना शुभेच्छा व्यक्त करत असताना उद्याची ही निवडणूक त्या ठिकाणी पार पाडत असताना त्या लोकशाही पद्धतीनं शांततेच्या पद्धतीनं व्हावं हे पोलीस प्रशासन आणि मी निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे पण जाणून बुजून सरकारचा जर कोणी धाक आणायचा प्रयत्न केला तर भालके काय चीज आहे येणाऱ्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो या सांगतो आणि या सगळ्या घडामोडीत हे आमचे सर्व नेते मंडळी असतील आज वसंत सकाळी उपस्थित होते गणेशदादा दिलीप बापू असतील अनिलदादा असतील नागेश काका असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अध्यक्ष सुधीरजी धुमाळ असतील हे सर्व नेते मंडळी वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनींनी इथल्या त्या ठिकाणी मायबाप जनतेने माता भगिनींना देखील सांगनाय आहे विधानसभेला भुलवलं लाडकी बहीण सरकारला मत द्या नाही तर लाडकी बहीण बंद करतो ही किती दिवसासाठी चालू आहे माहीत आहे पण लाडक्या बहिणीचा कळवळ आणून तिला दीड हजार देत असतील पण तिच्याच खिशातनं दहा हजार काढण्याचं पाप दुसरीकडे सुरू आहे आणि म्हणून त्या बाबतीत देखील सतर्क आपण त्या ठिकाणी राहूया एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि मी आपल्या सर्वांचं मनापासून अंत्यकरणापासून सकाळी नऊ वाजल्यापासून या प्रचार फेरीच्या शुभारंभ असेल आपल्या या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या शुभारंभाप्रसंगी असेल किंवा आपल्या या सभेच्या निमित्तानं आपण उपस्थित राहिला पत्रकार बंधू उपस्थित राहिले त्याबद्दल मनापासून अंत्यकरणापासून त्या ठिकाणी आपण आपला आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद